नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण वर्षभर ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. महाराजांचा प्रकट दिन हा आपल्यासाठी दसरा आणि दिवाळीपेक्षाही मोठा असतो. या प्रकट दिनाला आपण प्रत्येकजण अक्कलकोट किंवा श्री स्वामी समर्थ मठात आवर्जून जात असतो. स्वामींना आपण या दिवशी भेटतो, स्वामींकडे आपण आपल्या इच्छा व्यक्त करतो आणि नवीन सेवांची सुरुवात करतो. असंच आपल्या एका स्वामी भक्त ताईने देखील या दिवशी अक्कलकोटमध्ये स्वामींचे दर्शन घेतले, स्वामींची मनोभावे आराधना केली, स्वामींना आपली इच्छा सांगितली, स्वामींकडे आपल्या इच्छेची भिक्षा मागितली आणि अक्कलकोटमधून घरी आल्यावर 3 दिवस या ताईंनी कठोर तपश्चर्या करत महाराजांची सेवा केली. आज महाराजांनी या ताईंना केलेल्या सेवेचे फळ बघा कसे दिले. ताईंची असंख्य वर्षांपासून असणारी अपूर्ण इच्छा स्वामींनी बघा कशी चमत्कार करून पूर्ण केली. आजचा हा अनुभव अत्यंत अद्भुत आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणार आहे. भक्तांनो, ज्यांच्या ज्यांच्याही इच्छा अपूर्ण आहेत आणि ज्यांनाही आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटत आहे त्या प्रत्येकाने आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा. तसेच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना जय जय स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ प्रियांका पवार आणि मी पंढरपूरमधून आहे. स्वामींची परमभक्त आहे. खूप जुनी नाही, अलीकडेच स्वामी सेवेत आली आहे. मात्र स्वामींनी मला त्यांच्या खूप जवळ घेतलेलं आहे. आत्ताच 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. हा दिवस सगळ्यांसाठी खूप मोठा. मी सुद्धा 30 मार्च म्हणजे आदल्याच दिवशी माझ्या पतीला सांगितलं की मला यावेळेस महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त काहीही करून अक्कलकोटमध्ये जायचं आहे. खरं तर पतीने आधी टाळाटाळ केली, मात्र खूप समजावल्यानंतर पतीने मला होकार दिला. मग आम्ही सकाळीच अक्कलकोटला जायला निघालो, कारण आमच्या इथून अक्कलकोट तसं फार काही लांब नव्हतं. मस्त सकाळी घरून निघालो. महाराजाच्या मंदिरामध्ये आम्ही दुपारपर्यंत व्यवस्थित पोहोचलो. तिथे गेल्यानंतर भक्तांची रांग होती. रांगेत उभे राहिलो. शेवटी आमचा नंबर आला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालं. लांबून का होईना पण महाराजांच्या समोर हात जोडले. महाराजांना डोळे भरून पाहिले. नकळत डोळ्यात पाणी आले आणि महाराजांना फक्त एकच सांगितले, महाराज तुम्ही म्हणताना हम गया नहीं जिंदा है, आज मला तुमच्या या वाक्याची प्रचिती द्या. असंख्य वर्षांपासून माझी अपूर्ण असणारी नोकरीची इच्छा पूर्ण करा. खरं तर मी स्पर्धा परीक्षा देत होते. स्पर्धा परीक्षा देत असताना कुठेच माझं सिलेक्शन होत नव्हतं. खूप प्रयत्न करत होते, मात्र वारंवार ही इच्छा थोडक्यासाठी का होईना पण अपूर्ण राहत असे. तसेच आमच्या जमिनीची एक मोठी समस्या होती. आमच्या हक्काची असणारी जमीन माझ्या चुलत काका सासऱ्यांनी त्यांच्या नावावर केली होती. आता नेमकाच समृद्धी हायवे त्याच ठिकाणावरून गेला होता आणि ती जागा देखील त्यामध्ये केली होती. नाव आमचं होतं, मात्र कब्जा त्यांचा होता. येणारी रक्कम ही सगळी काही त्यांना मिळणार होती. त्यासाठी जवळपास एक 8.5 वर्ष आमची कोर्टात केस सुरू होती. निकाल कुणाच्याही बाजूने लागत नव्हता. खूप प्रयत्न करत होतो, मात्र फळ काही मिळत नव्हते. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्यासाठी सुद्धा प्रार्थना केली. महाराजांना मनापासून सांगितले, महाराज निकाल द्या, कौल द्या, न्याय द्या. त्याचबरोबर माझ्या छोट्या भावाला TBसारखा मोठा आजार झाला होता. जवळपास 2.5 वर्ष भरपूर प्रयत्न करूनही त्याचा TBचा आजार काही केल्या कमीच होत नव्हता. महाराजांना त्यासाठीही साकडं घातलं, महाराज माझ्या भावाचा आजार कमी करा, माझ्या भावाला या आजारातून मुक्त करा. महाराजांचं जे वटवृक्ष मंदिर आहे त्या वटवृक्ष मंदिरामध्ये जिथे वटवृक्षाची झाडं आहेत, मी बराच वेळ तिथे बसले, शांत होते, डोळ्यातून पाणी येत होते. त्या वटवृक्षाकडे बघत असताना कुठेतरी श्री स्वामी समर्थ महाराज तिथे असल्याचेच मला जाणवले. असंच वटवृक्षाकडे बघत असताना अचानक त्या वृक्षाचं एक छोटंसं पान गळून माझ्या डोक्यावर पडले. खरं तर आत्तापर्यंत अक्कलकोटला बऱ्याच वेळा गेले, तिथे असंख्य भक्त होते, मात्र त्या वटवृक्षाचं पान कुणालाही मिळणे शक्य नव्हते. तुम्हा सगळ्यांना हे माहितीही असेल. अगदी मला स्वप्नातही वाटले नव्हते, पण ते झाड माझ्या डोक्यावर पडले. अलगद ते पान मी बाजूला केले, पाहून खूप आनंद झाला. स्वामींनी हा चमत्कार दिलेला आहे. महाराजांकडे जसा मी कौल मागितला तो कौलच दिलेला आहे असे मला कळून चुकले. मग ते पान मी घेतले, आमचं दर्शन झालं, समाधी मठात गेलो आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी येत असताना महाराजांच्या समोर मी एक संकल्प केला होता की महाराज, सलग 3 दिवस मी तुमची 21 स्वामी सारामृत एक मांडी पारायणे करेल. मी घरी आले आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 1 तारखेला गुढीपाडव्यापासून मी सुरुवात केली. बरोबर मी सकाळी सर्व काम आवरून सेवेला बसले. मला 3 दिवसात 21 पारायणे म्हणजे पहिल्याच दिवशी 7, दुसऱ्या दिवशी 7 आणि तिसऱ्या दिवशी 7 अशी 7 पारायणे करायची होती. एक पारायण करत असताना 1.5 तास लागतो, त्यामुळे 7 पारायणे करत असताना मला एका जागी बसून जवळपास 12 ते 13 तास काढायचे होते. खरं तर घरच्यांनी विरोध केला, जमणार नाही, करू नको. मात्र तरीही मी सेवेला बसले, कारण स्वामींवर माझा विश्वास होता. पहिल्या दिवशी बरोबर 13.5 तास लागले आणि माझे 7 स्वामी सारा पारायणे पूर्ण झाली. पुन्हा दुसरा दिवस उजाडला, पुन्हा सकाळी सर्व काही आवरले आणि त्यानंतर पुन्हा पारायणाला बसले. एक मांडी म्हणजे एकदा बसले की संपूर्ण पारायणे झाल्याशिवाय उठायचं नाही. सेम त्याच पद्धतीने मी सकाळी 7ला बसले, संध्याकाळचे 8 वाजले. 8 वाजता माझी पुन्हा दुसऱ्या दिवशीची 7 पारायणे पूर्ण झाली. त्या दिवशी थोडेसे डोके जड झाले, अशक्तपणा वाटला, कारण गेले 2 दिवस मी पूर्णपणे उपाशी होते. पण मला महाराजांची प्रचिती हवी होती, मला महाराजांकडून माझी इच्छा पूर्ण करून घ्यायची होती, त्यामुळे मी सुद्धा हट्ट केला. मग तिसऱ्या दिवशी देखील मी सेम ही 7 पारायणे 13 तासात पूर्ण केली आणि जसा स्वामींच्या समोर संकल्प केलेला त्याच पद्धतीने मी माझा संकल्प पूर्ण केला. मात्र 3 दिवसानंतरही काहीच चमत्कार घडला नाही. मन थोडेसे नाराज झाले.
मात्र तरीही स्वामींवरती विश्वास होता. त्याच्या पुढच्या 2 दिवसांनी तुम्हाला सांगते, अचानक कोर्टातून फोन आला. आम्ही ज्या वकिलांना सांगितले होते, इतके दिवस इतकी वर्ष जे वकील आमच्यासाठी जमिनीवरून भांडत होते, त्या वकिलांनी फोन केला आणि आम्हाला सांगितले की उद्या कोर्टात आपली केस आहे. आम्ही कोर्टात गेलो. त्या दिवशी गुरुवार होता आणि 8.5 वर्षांचा निकाल त्या दिवशी लागला. तो निकाल आमच्या बाजूने होता. आमची समृद्धी हवेत गेलेली जी जागा पडीत होती त्याचे आम्हाला सगळे पैसे मिळाले. खरं तर ती केस आमच्या हातातून 99% गेली होती. वकीलसुद्धा हरले होते. आम्ही आशाही सोडली होती. पण अक्कलकोटमधून आले, पारायणाला सुरुवात केली आणि तुम्हाला खरं सांगते, फक्त स्वामींनी काय चमत्कार केला हे आम्हालाही माहिती नाही, पण तो निकाल आमच्या बाजूने लागला. त्याच्या पुढच्या 2 दिवसांमध्ये माझ्या भावाची TBची ज्या हॉस्पिटलला ट्रीटमेंट सुरू होती तिथे आम्हाला पुन्हा एकदा बोलवलं होतं. नेहमी त्याच्यासोबत मीच फेरा मारायचे, त्या दिवशीही गेले. रिपोर्ट काढले तर सगळेच आमच्या घरातले शॉक झाले, कारण ते सगळे रिपोर्ट यावेळीस नॉर्मल होते. गेले 2.5 वर्ष इतके प्रयत्न करूनही त्याचे रिपोर्ट जे नॉर्मल येत नव्हते, अचानक असे काय घडले की त्याचे रिपोर्ट TBचे नॉर्मल आले आणि डॉक्टरांनी सांगितले की त्याचा TB त्याच्या नॉर्मल रिपोर्टने पुन्हा एकदा स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती झाली. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची माझ्या संपूर्ण कुटुंबाला प्रचिती मिळाली. त्यानंतर मी ज्या स्पर्धा परीक्षा देत होते त्यामध्ये नुकतीच मी महापालिकेमध्ये क्लर्क पदासाठी एक्झाम दिली होती आणि मेल आला, तिथे माझे सिलेक्शन झाले. म्हणजे इतकी वर्ष मी जो अभ्यास करत होते तो कुठेच कामास येत नव्हता. इतकी वर्ष मी जी मेहनत करत होती त्याचं फळच मिळत नव्हतं. पण जसे अक्कलकोटला जाऊन आले आणि माझे सगळे प्रश्न स्वामींनी सोडवायला लावले, आज नोकरी मिळाली, माझ्या भावाचा आजार मुक्त झाला आणि जागेचा निकाल आमच्या बाजूने लागला. खरंच ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी माझ्या आयुष्यात घडलेली ही सर्वात मोठी स्वामी लीला आहे. आज धन्यवाद व्यक्त करत आहे आम्ही स्वामी भक्त या ताईंचे आणि या चॅनलचे, कारण त्यांच्यामुळे आज हा माझा अनुभव मला तुम्हा सर्वांना सांगता आला. खरंच स्वामी आहेत, फक्त स्वामीच आहेत आणि स्वामी आहेत म्हणून आज आपण आहोत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.